नमस्ते, Real Treasureमध्ये आज आपण झणझणीत मिसळ पाव कसा बनवायचा ते बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण मिसळसाठी लागणारं वाटण बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी अशा प्रकारची एक जाळी ठेवलेली आहे. आता यावरती एक सुका खोबऱ्याचा तुकडा ठेवते आणि 2 कांदे यावरती ठेवलेले आहेत. तर हे आपण दोन्ही साईडने छान खरपूस असे भाजून घेणार आहोत. तर खोबरं जे आहे ते छान असं मी भाजून घेतलेलं आहे. आता कांदे जे आहे ते भाजून घेऊया. तर कांदी जी आहे ती आपण थोडीशी मध्ये ठेसून मग परत गॅसवरती ठेवलेली आहेत, जेणेकरून की ते आतून देखील खूप छान असे भाजले जातील. तर कांदे देखील मी व्यवस्थित दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅसची फ्लेम बंद करते आणि हे कांदे जे आहेत ते काढून घेते. आता मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी 1 चमचा तेल घालते. आता यामध्ये आपण खडे मसाले घालून ते भाजून घेऊया. तर यामध्ये मी एक छोटा तुकडा आलं, 5 ते 6 लवंग, 1 वेलची, 7 ते 8 मी इथे मिरे घेतलेले आहेत, 1 चमचा मी इथे धणे, 1 चमचा बडीशेप, 1 चमचा खसखस, 1 चमचा मी इथे पांढरे तीळ घेतलेले आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 छोटे तुकडे मी इथे दालचिनीचे घेतलेले आहेत आणि मी इथे 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. हे सर्व आता यामध्ये घालते आणि नीट मिक्स करते. तर सर्वसाधारणपणे हे मंद ते मध्यम आचेवरती आपण परतवून घेणार आहोत 1 ते 2 मिनिटांसाठी. तर सर्व खडा मसाला मी छान असा परतवून आणि भाजून घेतलेला आहे. आता मी इथे गॅसची फ्लेम बंद करते. भाजून घेतलेला कांद्याचे साल मी इथे काढून घेते आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला कांदा बारीक चिरून घेतला आहे तो यामध्ये घालते. भाजलेल्या खोबऱ्याचे चिप्स केले आहेत ते देखील यामध्ये घालते. आता जो पण खडा मसाला परतवला होता तो देखील यामध्ये मी सर्व घालते आहे आणि त्यासोबतच मी यामध्ये अर्धी वाटी पाणी घालून याची छान अशी पेस्ट मिक्सरमधनं फिरवून घेते, बनवून घेते. आता त्याच कढईमध्ये मी 2 छोट्या पळी तेल घालते आहे. तेल छान असं गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की मग त्यामध्ये 1 छोटा चमचा जिरे आणि 1 छोटा चमचा मोहरी घालायची. जिरे व मोहरी छान तडतडली की त्यानंतर यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा व हलका नरम होईपर्यंत परतवून घ्यायचा. तर इथे कांदा छान असा परतला गेलेला आहे. आता यामध्ये मी 2 चमचे लाल तिखट, 1 छोटा चमचा धणे पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला, 1 छोटा चमचा हळद आणि 1 छोटा चमचा काळा मसाला घालते आहे आणि हे सर्व नीट मिक्स करते. आता यामध्ये मी जे वाटण बनवलं होतं ते घालते आणि छान असं परतवून घेते. आता यामध्ये मी उरलेलं वाटण देखील घालून घेते आहे आणि थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घालून यामध्ये घालते आणि नीट मिक्स करते. हे वाटण आपण 5-6 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती तेल सुटेपर्यंत परतवून घेणार आहोत.
तर हे वाटण खूप छान असं मी परतवून घेतलेलं आहे आणि 5 ते 6 मिनिट झालेली आहेत. आता यामध्ये आपण मटकी घालूया. तर इथे मी 250 ग्रॅम मटकी घेतलेली आहे. ही मटकी आपण छान अशी मिक्स करून घेऊया, छान अशी परतवून घेऊया. तर साधारणतः 1 ते 2 मिनिटे परतवून घेतल्यानंतर यामध्ये मी 3 ग्लास गरम पाणी घालते आहे. गरम पाणी घातल्यामुळे याला छान असा कट तयार होतो, छान अशी तरी येते, त्यामुळे यामध्ये गरम पाणीच घालावे. तर यामध्ये तुम्ही पाण्याचे प्रमाण अजून वाढवायचे असेल तर वाढवू देखील शकतात. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते व नीट मिक्स करते. तर ही मटकी आपण 15 मिनिटांसाठी मध्यम आचेवरती छान अशी शिजवून घेणार आहोत. तर याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व एकदा नीट मिक्स करते. सर्वसाधारणपणे 15 ते 20 मिनिटांमध्ये मिसळ जी आहे ती बनवून तयार होते. तर इथे मी एका मटकीचा दाणा दाबून बघते आहे, तर मटकी छान अशी शिजली गेलेली आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करते आणि आपण आता मिसळ जी आहे ती सर्व करायला घेऊया. तर सर्वात आधी मी प्लेटमध्ये एक उडदाच्या डाळीचा तळलेला पापड ठेवते. त्यानंतर मी यामध्ये 2 पाव ठेवलेले आहेत. आता यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक लिंबाची खाप ठेवलेली आहे. तर सर्वात आधी प्लेटमध्ये थोडीशी मटकी घालून घेऊया, त्यावरती फरसाण सर्व करूया, त्यावरती परत थोडीशी मटकी घालून घेऊया. आता प्लेटमध्ये रस्सा घालूया, त्यावरती थोडीशी तरी घालूया. आता यावरती मी बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते आणि लिंबू जे आहे ते छान असं मिसळवरती पिळून घेऊया. तर अशाच प्रकारे आपली झणझणीत मिसळ पाव जो आहे तो बनवून तयार झालेला आहे. खायला अतिशय अप्रतिम असा लागतो. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.